नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत, जो की आहे विषय टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, जी महाराष्ट्रातली असो किंवा केंद्रातली असो, जी की सी टी ई टी. आता याच्या संदर्भात चर्चा कोणती करणार आहात तर टी ई टी ही कोणासाठी आवश्यक आहे. आता सध्याच आपल्याला सुप्रीम कोर्टाचा निर्णय पाहायला भेटलेला आहे. आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय म्हणजे तो एक प्रकारचा कायदा असतो. याच्याशीच रिलेटेड टी ई टीच्या संदर्भात बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये पडलेले आहेत. आपल्या मनामध्ये म्हणजे जवळजवळ सर्वांच्या मनामध्ये, जे सध्या नोकरीला आहेत, नोकरीला लागणार आहेत किंवा पूर्वी नोकरीला लागलेले आहेत, जे दोन हजार आठला सी ई टी दिलेले आहेत किंवा दोन हजार दहा दहाला सी ई टीची परीक्षा देऊनसुद्धा नोकरीला लागलेले आहेत, म्हणजे जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, संस्था असो, अशा सर्व ठिकाणी शिक्षक म्हणून लागलेले आहेत आणि किंवा लागणार आहेत, अशा सर्वांसाठी महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे टी ई टी. आता या टी ई टीच्या संदर्भात बरेचसे प्रश्न आहेत, ते सर्व आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. आता सर्वप्रथम पहिला प्रश्न पडतो तो कुठला, टी ई टी कोणासाठी आवश्यक आहे. आता याचं सर्वप्रथम पहिला प्राथमिक दर्शी पाहिला गेलं तर ज्यांना शिक्षक म्हणून लागायचं आहे त्यांना टी ई टी आवश्यक आहे. आता ज्यांना ज्यांना शिक्षक व्हायचं आहे, भविष्यात व्हायचं आहे, तर त्यांना टी ई टी पास करण्याशिवाय पर्याय नाही आहे. जर तुमच्याकडे टी ई टी नसेल तर तुम्ही पहिली ते पाचवी प्राथमिक किंवा सहावी ते आठवीचं शिक्षक म्हणून लागू शकणार नाही आहेत. पहिली ते आठवीसाठी टी ई टी ही कंपल्सरी आहे, समजलं. आता त्याच्यानंतर ज्यांचं डी एड किंवा बी एड झाले त्यांना सुद्धा टी ई टी ही कंपल्सरी आहे. ज्यांना शिक्षक म्हणून लागायचं आहे त्यांच्यासाठी टी ई टी, ज्यांचं डी एड किंवा बी एड झाले त्यांना सुद्धा कंपल्सरी आहे टी ई टी पास करणं. आता या टी ई टीला अल्टरनेटिव्ह काय आहे, तर ह्या टी ई टीला अल्टरनेटिव्ह आहे सी टी ई टी. एकतर तुम्ही महाराष्ट्र शासनाची टी ई टी पास करा किंवा केंद्राची सी टी ई टी pass करा. दोन्हीही कुठल्या दोन्हीपैकी कोणतीही टी ई टी किंवा सी टी ई टी pass केलं तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये चालून जातं. आता टी ई टी कोणासाठी लागू आहे, तर टी ई टी ही जवळजवळ सगळ्या शाळेसाठी आहे. आश्रमशाळा असो, खाजगी असो, खाजगी संस्था असो, त्याच्यामध्ये अनुदानित असो, विना अनुदानित असो, अंशतः अनुदान अनुदानित असो किंवा कायमस्वरूपी विना अनुदानित असो, अशा सर्वांसाठी टी ई टी लागू आहे. मग आता जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, अशा सर्वांसाठी टी ई टी किंवा सी टी ई टी ही कंपल्सरी आहे. भविष्यात टी ई टी किंवा सी टी ई टी शिवाय पर्याय राहणार नाहीये, कारण सुप्रीम कोर्टाचं तसं जजमेंट आहे. याच्यावर आपण थोड्या वेळानं बोलू.
पण आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की अल्पसंख्याकांसाठी टी ई टी लागू आहे का? सध्या तरी अल्पसंख्याकांसाठी टी ई टी लागू नाही आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये अल्पसंख्याकांसाठी टी ई टी लागू करायची का नाही याच्यासाठी हा निर्णय थोडासा पेंडिंगमध्ये ठेवलेला आहे. पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शक्यता आहे की जे अल्पसंख्याक शाळा आहेत यांच्यासाठी सुद्धा टी ई टी ही कंपल्सरी होणार आहे. आता वळू आपण महत्त्वाचा मुद्दा, त्याच्या आणखी त्याच्यापेक्षा एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की अनुकंपा, जे अनुकंपा तत्वावर लागलेले आहेत यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाचा जी आर काय म्हणतो की जे अनुकंपा तत्वावर लागलेले आहेत यांना नोकरीला लागल्यापासून पाच वर्षाच्या आत टी ई टी काढावी लागेल असा त्यांचा शासन निर्णय होतो. पण सध्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये काय आहे की तुम्हाला दोन वर्षाच्या आत टी ई टी काढायची आहे. मग आता याच्यावर महाराष्ट्र शासन काय निर्णय घेतो तो आपल्याला पाहावा लागेल. पण अनुकंपा सुद्धा असो यांच्यासाठी सुद्धा टी ई टी ही मस्ट आहे. आता वळू आपण दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक म्हणून लागलेले आहेत ते आता संस्थेवर असो, कुठल्याही संस्था, खाजगी संस्था असो, विना विना अनुदानित असो आणि अनुदानित असो, अंशतः अनुदानित असो, यांच्यासाठी टी ई टी ही कंपल्सरी आहे. कारण टी ई टी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेरापासून झाली होती, चालू झाली होती. मग ह्या दोन हजार तेरापासून जे जे शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत यांच्यासाठी टी ई टी ही कंपल्सरी आहे. मग आता दोन हजार तेरापासून जे लागलेले आहेत त्यांनी टी ई टी पास केली नसेल तर यांना सुद्धा दोन वर्षामध्ये टी ई टी ही पास करावीच लागेल, अन्यथा तुमचं जे अप्रूव्हल निघालं आहे ते सुद्धा रद्द होईल. जरीही तुम्हाला आपल्याला हायकोर्टाकडून निर्णय आलेला असेल की तुमची पगार चालू ठेवा, पण सुप्रीम कोर्टामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की दोन वर्षाच्या टी ई टी काढायची. मग आता तुम्हाला टी ई टी काढावी लागेल. जर तुम्ही टी ई टी काढलेली असाल तर तुम्हाला काही आवश्यकता नाही आहे. पण एका दृष्टिकोनातून पाहिला गेलं तर दोन हजार तेरा नंतर शिक्षक भरती बंद असताना सुद्धा काही ठिकाणी ह्या भरत्या झालेल्या आहेत, त्या वादाच्या भोवऱ्यात आहेत. अशा सर्वांसाठी टी ई टी कंपल्सरी आहे म्हणजे आहे. आता वळू सर्वात महत्त्वाचं की जे दोन हजार आठला सी ई टी दिलेली आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस शिक्षक भरती होत होती, पूर्वी ही डी एड बी एडवर आणि त्याच्या अगोदर दहावीवर होत होती. मग त्यानंतर दोन हजार आठला आपल्या महाराष्ट्रामध्ये इंटर्नशिप लागू झाली. इंटर्नशिप नंतर सी ई टी लागू करण्यात आली. मग ह्या सी ई टी लागू केल्यानंतर बरेचसे विद्यार्थी हे सी ई टीवर मेरिटनुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये लागले. त्याच्यानंतर दोन हजार दहाला सुद्धा सी ई टी झाली. मग ह्या सी ई टीच्या आधारावर आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती झाली. ही कशी झाली?
तुमचे सी ई टीचे मार्क, तुमचे दहावीचे मार्क, बारावीचे मार्क, पुन्हा डी एडचे मार्क, बी एडचे मार्क, ग्रॅज्युएशनचे मार्क किंवा तुमच्याकडे आरक्षण असेल किंवा स्व स्पोर्टचं एखादं प्रमाणपत्र असेल, यांचं सगळ्यांचं ॲव्हरेज काढून ज्यांचा चांगला स्कोअर त्यांना जिल्हानिहाय म्हणजे ज्या त्या ज जिल्ह्याला असं फॉर्म भरून त्यांना नोकरी देण्यात आली होती. कधी? दोन हजार आठ आणि दोन हजार दहाच्या सी ई टीमध्ये. मग अशांसाठी सी ई टी आहे, अशांसाठी आता आपल्याला टी ई टी द्यावी लागेल का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर जे दोन हजार आठला सी ई टी देऊन लागलेत किंवा दोन हजार दहाला सी ई टी देऊन लागलेत, अशांसाठी सर्वांसाठी ही सीट आपली महाराष्ट्रातली टी ई टी किंवा केंद्रातली C T E T pass करणं अनिवार्य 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 आहे, म्हणजे आहेच. काळ्या दगडावरली रेघ समजा. आता जे दोन हजार आठला लागलेले आहेत, दोन हजार दहाला सी ई टी म्हणून लागलेले आहेत, आता त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल की आम्ही त्या त्यावेळची पात्रता पूर्ण केलेली असताना सुद्धा आम्हाला आता टी ई टी का द्यावी लागत आहे? आंदोलन करू, कोर्टात जाऊ, असं करू, काहीही उपयोग होणार नाहीये. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. उगा याच्या मागे लागून वेळ वाया घालू नका. तुम्हाला दोन वर्ष दिलेले आहेत, ह्या दोन वर्षामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पाच ते सहा संध्या मिळून जातील. कशा? की केंद्राची सी टी टी आहे ती वर्षातून दोन वेळा होते, म्हणजे आता हे नोव्हेंबर डिसेंबरला होणार आहे, त्याच्यानंतर जून जुलैला होणार, परत डिसेंबरमध्ये होणार. हे असं करून तुम्हाला ह्या दोन वर्षाच्या पिरियडमध्ये सी टी ई टी चार वेळा चान्स भेटेल आणि आपली महाराष्ट्र शासनाची टी ई टी ही दोन वेळा चान्स भेटेल. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला सहा चान्स तरी आराममध्ये मिळून जातील सी ई टी किंवा टी ई टी काढण्याचे. विनाकारण वेळ घालू नका, पहिल्याच प्रयत्नामध्ये सी टी ई टी किंवा टी ई टी काढण्याचा प्रयत्न करा. आता याच्यासाठी आपल्याकडे नोट्स उपलब्ध आहेत, तुम्हाला इथं स्क्रीनवर डिस्प्ले होत राहतील, ते तुम्ही पाहत चला. पण या नोट्स संदर्भाच्या बोलण्याच्या अगोदर आपण महत्त्वाचं टी ई टीच्या संदर्भातच बोलू. लक्षात आलं, ज्यांचं दोन हजार आठ आहे, दोन हजार दहाला सी ई टी देऊन लागलेले आहे, त्यांना सुद्धा कंपल्सरी आहे. मग आता आणखीन महत्त्वाचा प्रश्न की प्रमोशनसाठी टी ई टी आहे का? हो, प्रमोशनसाठी सुद्धा टी ई टी द्यावीच लागते. आता हे कसं, जे पहिली ते पाचवीला प्राथमिकला लागलेले आहेत पण त्यांना भविष्यात प्रमोशन घ्यायचं असेल तर त्यांना सी ई टी किंवा टी ई टी पास करणं गरजेचं आहे. मग आता याच्यामध्ये काही जणांचं प्रमोशन झालेलं आहे, मग ह्या प्रमोशन झालेल्यांना सुद्धा टी ई टी द्यावी लागेल का? हो, त्यांना सुद्धा टी ई टी द्यावी लागेल. कारण का, तुम्हाला तुमचं मूळ पद टिकवून ठेवण्यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टी द्यावीच लागेल. मग आता जे पहिली ते पाचवीला ऑलरेडी लागलेले आहेत मग त्यांना पण द्यावी लागेल का? हो, त्यांना सुद्धा द्यावी लागेल. त्यांना का द्यावी लागेल? कारण तुम्हाला तुमचं मूळ पद टिकवून ठेवण्यासाठी द्यावी लागेल. आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे एकदम शॉर्टमध्ये सांगतो.
जे रिटायरमेंट होण्यासाठी फक्त पाच वर्षाचा कालावधी शिल्लक आहे अशांसाठी टी ई टी किंवा सी टी ई टीची अट नाही आहे. पण ह्याच्यामध्ये दुसरी अट काय आहे, जरी तुमचे पाच वर्ष शिल्लक राहिले असतील आणि तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल, आता ते प्रमोशन सहावी आठवी असो किंवा मुख्याध्यापक म्हणून असो, तरीसुद्धा तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी द्यावी लागेल. जर प्रमोशन नको असेल तर तुम्हाला टी ई टीची आवश्यकता नाही. कुणाला? ज्यांचे वय वर्ष फक्त रिटायरमेंटसाठी पाच वर्ष राहिले त्यांच्यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टी आवश्यक नाही आहे. पण ज्यांची सेवा दहा वर्ष झाली आहे, पंधरा वर्ष झाली आहे, जे रिटायरमेंटसाठी सात वर्ष राहिलेत, आठ वर्ष राहिलेत, दहा वर्ष राहिलेत, पंधरा वर्ष राहिलेत, वीस वर्ष राहिलेत, अशा सर्वांसाठी टी ई टी किंवा सी टी ई टी ही कंपल्सरी आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सध्या तुमचं प्रमोशन झालेलं आहे, तुम्ही सायन्स मॅथला झालेला असाल, भाषा विषयाला झाला असेल, जर तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी न देता सुद्धा तुमचं प्रमोशन झालेलं असेल तर तुम्हाला ती टी ई टी किंवा सी टी ई टी ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये काढावीच लागेल, नाहीतर तुम्हाला सेवेमधून काढलं जाईल. साधा सरळ सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे? जे शिक्षक म्हणून लागलेले आहेत, रिटायरमेंटसाठी पाचपेक्षा जास्त वर्ष राहिलेले आहेत, अशांसाठी सर्वांसाठी सी टी ई टी किंवा टी ई टी कंपल्सरी आहे. यांना दोन वर्षाचा कालावधी आहे. ह्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी काढायची आहे. हे जर नाही काढलं तर तुमची सेवा समाप्ती दिली जाईल आणि तुमचे जे काही शासनाचे भत्ते लाभ वगैरे आहेत ते तुम्हाला दिले जाईल, म्हणजे फोर्सफुली तुम्हाला रिटायरमेंट घ्यायला लावली जाईल. साधा सरळ आहे. मग आता सर्वात महत्त्वाचा आणखीन प्रश्न पडतो की याच्यामधून सूट कोणाला आहे? जे रिटायरमेंटसाठी पाच वर्ष राहिले त्यांना सूट दिली, पण त्यांना प्रमोशनसाठी प्रमोशन पाहिजे असेल तर त्यांना सूट नाही. मग आता जे नववी ते बारावीला आहेत, जे नववी ते दहावी आहेत किंवा अकरावी ते बारावी आहेत, यांच्यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टी आवश्यक आहे का? सध्या तरी नाही आहे, म्हणजे त्यांच्यासाठी नाही आहे, कारण टी ई टी किंवा सी टी ई टी फक्त पहिली ते आठवीसाठी आहे. पण ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, जे दोन हजार सतराच्या भरतीमध्ये, जे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये किंवा आता भविष्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये लागणार आहेत किंवा याच्यापूर्वीसुद्धा नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावीला लागलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा धोक्याची घंटा आहे. त्यांनी सुद्धा रिलॅक्स बसू नये, त्यांनी सुद्धा अभ्यास करायला चालू करा, कारण दोन हजार सत्तावीस नंतर आपल्याला आणखीन दोन टी ई टी पाहायला भेटतील.
एक पूर्व प्राथमिक म्हणजे बा बालवाडी अंगणवाडीसाठी ती तर असणारच आहे. त्यानंतर नववी ते बारावीसाठी सुद्धा टी ई टी किंवा सी टी ई टी येणार आहे. आणि ही सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये जे नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीला लागलेले आहेत यांच्यासाठी सुद्धा दोन वर्षामध्ये टी ई टी किंवा सी टी ई टी कोणती नववी ते बारावी काढणं कंपल्सरी असणार आहे. That is reality. Really सत्यता हेच आहे. सत्यता जाणून घ्या, सत्यता तपासून पहा. सत्यता हेच आहे की आपल्याला भविष्यामध्ये टी ई टी किंवा सी टी ई टी शिवाय पर्याय उरणार नाहीये, हेच आहे. आता जेवढे काही मुद्दे होते ते सगळेच्या सगळे व्यवस्थितपणे सांगितलेले आहेत. सध्या नववी ते बारावीसाठी टी ई टी किंवा सी टी ई टी नाही आहे, पण भविष्यामध्ये नववी ते बारावीला सी टी ई टी येणार आहे. हे काळ्या दगडावरली रेघ आहे. आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे याच्यामध्ये सरळ सरळ चार टी ई टी किंवा सी टी ई टीसाठी शिफारशी करण्यात आलेल्या आहेत आणि याची अंमलबजावणी आपल्याला दोन हजार सत्तावीसपासून पाहायला भेटणार आहे. सद्यस्थितीला दोन हजार सत्तावीसपर्यंत पहिली ते आठवीला टी ई टी सरसकट आहे. त्यामुळं जे आता सध्या शिक्षक म्हणून रुजू आहेत, जे पूर्वी लागलेले आहेत रिटायरमेंट रिटायरमेंटला त्यांना सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी आहे, त्यांना सरसकट कंपल्सरी आहे. आता याच्यामध्ये असा विषय घेऊ नका की आमचे पंधरा वर्षे सेवा झालेली आहे, असं झालेले आहे, मग असा निर्णय कसा लागू करू शकतात. हे पहा, थोडंसं फ्लॅशबॅकला जावा. पूर्वी शिक्षक भरती कशी होती, काहींना दहावी पासवर शिक्षक म्हणून घेत होते, काहींना बारावी पासवर घेत होते. पण अशा शिक्षकांना सुद्धा आपल्या शासनाने डी एड अनिवार्य केलं होतं आणि डी एड पास करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी दिला होता. मग त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना डी एड पास केल्यानंतरच त्यांना सेवेमध्ये ठेवता येत होतं, अन्यथा त्यांच्या सेवा समाप्ती झालेल्या होत्या. हे पूर्वीसुद्धा घडलेलं आहे आणि आत्ता टी ई टी कंपल्सरी आहे, टी ई टी पाचवीला पोचलेली आहे, त्यामुळं T E T must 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 आहे, हे लक्षात असू द्या. आता टी ई टीच्या संदर्भात जेवढे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न पडले होते ते सर्वच्या सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. आता आपलं हे चॅनल जास्त करून टी ई टीसाठी रन करतं. आता तुम्हाला टी ई टीच्यासाठी नोट्स हवे असतील किंवा टी ई टी पास करायची असेल तर आपल्याकडे टी ई टीसाठी भरपूर नोट्स आहेत. टी ई टीच्या पेपर एकसाठी आपल्याला साठ मार्काचे नोट्स आहेत, ते साठ मार्क तुम्हाला इझी गोईंग मिळून जातात. मानसशास्त्राचे तीस मार्क, परिसर अभ्यासचे तीस मार्क. आता परिसर अभ्यास म्हणजे फक्त परिसर अभ्यास तिसरी चौथी पाचवी नसतो, हे गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला तिसरीपासून आठवीपर्यंत इतिहास असो, भूगोल असो, विज्ञान असो, नागरिकशास्त्र असो, हे मस्ट असतं. तिसरीपासून आठवीपर्यंतचा अभ्यास केल्यानंतर तुमचा पहिली ते पाचवीचा परिसर अभ्यास हा तीस मार्काचा विषय क्लिअर होतो. आपल्याकडे मानसशास्त्र तीस मार्काच्या नोट्स आहेत आणि तिसरीपासून आठवीच्या इतिहास, भूगोल, विज्ञान आणि नागरिकशास्त्र याच्यासुद्धा नोट्स आहेत, हे तुम्हाला मिळून जातील, इथे स्क्रीनशॉटवर आहे. त्याच्यानंतर सहावी ते आठवी सामाजिक शास्त्राचा विषय. मग आता सामाजिक शास्त्र असो, फक्त आपण सहावी ते आठवीचा विषय म्हणून फक्त सहावी ते आठवीचा अभ्यास केला म्हणजे आपल्या सहावी ते आठवीचा टी ई टीचा पेपर दोन निघतो का? अजिबात नाही आहे. तुम्हाला तिसरीपासून दहावीपर्यंत इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, अर्थशास्त्र असो आणि राज्यशास्त्र असो, हे सर्व तिसरीपासून दहावीपर्यंत कंपल्सरी करावंच लागतं. शालेय पाठ्यपुस्तकं वाचावेच लागतात, त्याच्याशिवाय पेपर दोन निघत नाही आहे. हे आपल्याकडे साठ मार्काचे नोट्स अवेलेबल आहेत, सोबत मानसशास्त्राचे पेपर एक आणि पेपर दोनसाठी नोट्स अवेलेबल आहेत. तिथे तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, ते तुम्ही घेऊ शकता. सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. जेवढं सर्व सांगायचं होतं ते सगळंच्या सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर ते निश्चितपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचे मी तुमच्या शंकांचं निरसन निरसन नक्कीच करेल. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.